Welcome friends. लयबद्ध मांडणी, अक्षरांची लयबद्ध मांडणी या प्रकारामध्ये NMMS परीक्षेमध्ये विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांबद्दल आपण या व्हिडिओत चर्चा करणार आहोत. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण NMMS परीक्षेतील MAT या पेपरमधील बऱ्याचशा मुद्द्यांवर चर्चा केलेली आहे, परंतु आज आपण या ठिकाणी लयबद्ध मांडणी हा प्रकार या ठिकाणी शिकणार आहोत. लयबद्ध मांडणी म्हणजे तरी काय, तर लयबद्ध मांडणी याचा अर्थ आपल्याला काही अक्षरं दिले जातात आणि त्यातले काही अक्षरं जे डिलीट असतात, नसतात त्या ठिकाणी, तर आपल्याला त्या अक्षरांचा गट शोधायचा असतो. पर्यायामध्ये या बाजूला आपल्याला या ठिकाणी दिलेले असतात की कोणता गट या स्पेसिफिक ठिकाणी बसेल. तर या संदर्भात आपण आज चर्चा करणार आहोत. या लयबद्ध मांडणीवर आधारित विविध प्रश्नांची मालिका आपल्या या व्हिडिओ चॅनलवर अपलोड होणार आहे. या संबंधित अपडेट राहण्यासाठी आपण या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यावं आणि या व्हिडिओचा लाभ घ्यावा. बघा मित्रांनो, लयबद्ध मांडणी या प्रकारामध्ये अक्षरांची मालिका दिलेली असते, मध्येच काही अक्षर गहाळ असतात. तर ते गहाळ अक्षर शोधताना पहिलं काम आपलं असं आहे की ही जी आपल्याला अक्षरमाला दिलेली असते किंवा अक्षरांचे गट दिलेले असतात, यामध्ये एकूण किती अक्षर आहेत ते मोजायचे आहेत. जसं की या उदाहरणामध्ये आपल्याला दिसते की एकूण 1 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 आणि 15 अक्षर दिसत आहेत. या 15 अक्षरांचे गट जर आपल्याला तयार करायचे असले तर ते आपण कसे करू, तर 3 3चे 5 गट आपल्याला तयार करता येतील किंवा 15चे 5 5चे 3 गट आपल्याला तयार करता येतील, जेणेकरून तो अक्षरगट रिपीट झाला पाहिजे किंवा त्याच्यामध्ये एखादा क्रम आला पाहिजे. बघूया आपण आता या ठिकाणी की नेमकं काय करता येईल. तर बघा, जर आपण याचे 3 3चे जर का पहिले गट केले आणि 3 3चे गट करून आपल्याला काही मिळतं का ते आपण या ठिकाणी बघूया. तर 3 3चे गट केल्यानंतर आपल्याला असं लक्षात येते की या गटामध्ये या ठिकाणी डबल सी आलेला आहे आणि पुढे रिकामी जागा आहे. याचा अर्थ आपण असं घेऊ शकतो की प्रत्येक ठिकाणी डबल सी असू शकते. मग असं जर असेल तर आपण प्रत्येक ठिकाणी एकदा सी टाकून पाहू. सी सी, नंतर पहिल्या आणि दुसऱ्या ठिकाणी ज्या रिक्त जागा आहेत त्या ठिकाणी सी सी आपण टाकलं. आता तिसरं अक्षर आपल्याला या गटामध्ये दिलेलं आहे डी, आणि या पण याच्यात डी दिलेला आहे आणि इथे पण डी दिलेला आहे. मग आपण काय करूया, इथे डी टाकून पाहूया, डी, आणि या ठिकाणी ही अक्षरमाला कंप्लीट झालेली आहे. सी सी डी हा जो अक्षरांचा गट आहे हा रिपीट झालेला आपल्याला दिसून येतो किंवा हा पुन्हा पुन्हा आलेला आपल्याला त्याची पुनरावृत्ती झालेली दिसून येते. मग आपण आता कोणकोणत्या रिकामी जागेत कोणकोणते अक्षर टाकले याचा जर आढावा घेतला तर पहिलं अक्षर आहे सी, दुसरं अक्षर आहे सी, नंतर आहे डी, परत आहे डी, नंतर आहे सी, नंतर आहे सी. म्हणजे अशा प्रकारे हा जो अक्षरांचा गट आहे यातलेच अक्षर आपण रिकाम्या जागेत टाकले होते आणि हा जो पर्याय आहे या पर्याय किती नंबरवर आहे तर हा 3 नंबरवरचा पर्याय आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हे प्रश्न सोडवता येतील.
जेणेकरून आपल्याला NMMS परीक्षेतील मॅट या पेपरमध्ये चांगले चांगले मार्क मिळवता येतील. वळूया आपण पुढच्या प्रश्नाकडे. हा सुद्धा प्रश्न तशाच प्रकारचा आहे. यामध्ये सुद्धा तुम्हाला एक अक्षरमाला दिलेली आहे, त्यातले अक्षर गाळ आहेत आणि तुम्हाला ते पाहायचे आहेत कोणते आहेत तर. ठीक आहे, तर आपण एक काम करूया, यामध्ये परत अक्षर मोजूयात किती आहेत तर. तर बघा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15. इथे सुद्धा 15चा गट आहे. मग आपण 15चे जर का छोटे छोटे तुकडे करायचे असले तर 3 3चे 5 गट करू किंवा 5 5चे 3 गट करू आपल्या पहिल्या उदाहरणाप्रमाणे. आता आपल्याला या ठिकाणी दिसते ए बी ए बी असे हेच अक्षर रिपीट झालेलं दिसत आहेत तुम्हाला. मग आपण 3 3चे जर गट केले, बघा ही ट्रिक लक्षात ठेवा आणि अशाच प्रकारे सोडवायचा प्रयत्न करा. इथं पहिलं अक्षर बी दिसतंय तुम्हाला, इथे सुद्धा पहिलं अक्षर बी आहे, म्हणजे इथे सुद्धा बी आहे, म्हणजे इथं पहिलं अक्षर बी आहे हे आपल्याला कन्फर्म आहे. आणि या गटामध्ये ए ए दिलेला आहे, म्हणजे इथं जर ए लिहिलं तर इथे सुद्धा ए ए गट होतो, इथं ए लिहिला तर इथं ए ए गट होतो, इथे जर ए लिहिला तर इथे सुद्धा हा गट तयार होतो आणि इथे सुद्धा. आता जे जे अक्षर आपण लिहिलेले आहेत ते खाली लिहूया एकदा क्रमाने. पहिलं अक्षर आपण लिहिलं होतं ए, नंतर लिहिलं होतं ए, नंतर आहे बी, नंतर आहे बी, नंतर आहे ए, नंतर आहे ए. हा अक्षरांचा गट या ठिकाणी परफेक्ट बसलेला आहे. आणि ऑप्शनमध्ये ए ए बी बी ए ए हे जे ऑप्शन आहे पर्याय क्रमांक 4 वर आहे, हेच या प्रश्नाचं उत्तर आहे. हे प्रश्न आपण सोडवत राहिले पाहिजे आणि त्याचा सराव जर आपण केला, हे व्हिडिओ आपण वारंवार पाहिले तर आपल्याला मॅट पेपरमधील NMMS नावाची जी इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी परीक्षा असते किंवा इतरही कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये, स्पर्धा परीक्षेमध्ये अशा प्रकारचे प्रश्न विचारलेले आपल्याला दिसून येतात. याची तयारी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करता येईल. वळूया आपण पुढच्या प्रश्नाकडे. पुढचा प्रश्न सुद्धा त्याच प्रकारातला आहे. इथे सुद्धा तुम्हाला एक्स आणि वाय यांची रचना केलेली एका विशिष्ट पद्धतीने केलेली दिसते. बघूया आपण एकूण अक्षर किती आहेत तर 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 आणि 16. आता या ठिकाणी 16 अक्षरांची ही मालिका आहे. मग 16चे गट आपल्याला कसे कसे करता येतील तर 16चे गट आपल्याला 2चे 8 8 गट तयार करता येतील किंवा 4चे 4 4 गट तयार करता येतील किंवा 8चे 2 2 गट तयार करता येतील. कधी कधी याच्या वेगळं सुद्धा स्वरूप कधी कधी असू शकते, परंतु आपल्याला जनरली ह्या गोष्टी या ठिकाणी लक्षात येतात की यामध्ये काय फॉलो झालेलं आहे. ठीक आहे, पहिला आहे 2 2चे 8 गट तयार करून पाहूया. 2 2चे 8 गट जर आपण तयार केले तर आपल्याला किती गट मिळतात आणि त्यात कोणत्या अक्षरांची पुनरावृत्ती होते. इथे तर क्लिअर दिसू राहिलं वाय एक्स वाय एक्स आणि इथे सुद्धा वाय एक्स आहे, म्हणजेच वाय एक्स या अक्षरांची पुनरावृत्ती झालेला आपल्याला दिसून, म्हणजे इथं पहिलं येईल वाय एक्स, नंतर परत येईल इथं वाय एक्स, नंतर इथं वाय आणि एक्स येणार, इथं वायच्या नंतर एक्स येणार, इथं वायच्या नंतर एक्स येणार. म्हणजे आपण कोणकोणते अक्षरं लिहिले तर बघा मित्रांनो, एक्स, त्यानंतर सॉरी पहिलं अक्षर आपण लिहिलेलं आहे वाय, पहिलं अक्षर आपण लिहिलं वाय, त्यानंतर दुसरं अक्षर लिहिलं हे वाय झाल्यानंतर हे वाय, त्याच्यानंतर हे वाय, त्यानंतर हे एक्स, त्यानंतर हे एक्स, त्यानंतर हे एक्स. म्हणजेच आपल्याला गट मिळालेला Y Y Y X X X आणि हा गट आहे पर्याय क्रमांक 3 मध्ये, जेणेकरून आपलं उत्तर जे बरोबर येणार आहे ते पर्याय क्रमांक 3चं उत्तर बरोबर येणार आहे. तर अशा प्रकारची ट्रिक वापरून आपण हे प्रश्न सोडू शकतो. वळूया पुढच्या प्रश्नाकडे. यामध्ये सुद्धा तुम्हाला अक्षरांची मालिका लयबद्ध मांडणी दिलेली आहे. ठीक आहे, आपण अक्षर किती आहेत यामध्ये अगोदर मोजूया. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 आणि 16. या ठिकाणी 16 अक्षरांची ही मालिका दिलेली आहे. बघूया, 2चे 8 8 गट तयार करता येतात किंवा 4चे 4 4 गट तयार करता येतात किंवा 8चे 2 2 गट तयार करतात. याच्यापैकी काहीतरी असू शकते किंवा याच्यापेक्षा वेगळं सुद्धा काहीतरी आपल्याला मिळू शकतं. मागच्या NMMS परीक्षेमध्ये काही प्रश्न असे विचारले गेले होते की त्यामध्ये एखादं दोन अक्षरं उरायचे मागं. अशाही प्रकारच्या प्रश्नांचा सराव तुम्हाला असला पाहिजे, म्हणून आपण हा प्रश्न घेऊन आलेलो आहोत. बघा, या ठिकाणी जर लक्ष दिलं आपण तर ए आणि बी या दोन अक्षरांची मांडणी तुम्हाला केलेली एका विशिष्ट पद्धतीने दिसते. तर बघू आपण आता काय काय होतं या ठिकाणी. तर <clears throat> जर आपण दोन दोनचे गट तयार केले तर इथं ए बी यायला लागलाय, इथं बी म्हणजे ते सिम नाहीये, सारखं नाहीये. चार चारचा गट जर केला तर डॅश डॅश ए बी, पण इथं बी डॅश बी बी आलं, म्हणजे इथं इथे बरोबर होणार नाही. आठ आठचा गट केल्यावर इथे होणार नाही. मग आपल्याला दुसरी ट्रिक काय वापरायची, तर आपण इथं तीन तीनचा गटही करून पाहू शकतो. तीन तीनचा गट जर आपण या ठिकाणी केला तर काही मिळतं का आपल्याला, तर ते बघूया. 3 3 3 3 आणि एक जागा सोडलेली आपण. ठीक आहे, इथं तुम्हाला एक गट मिळून गेला बी बी ए नावाचा. मग इथे जर आपण बी लिहिलं, इथं बी लिहिलं, बी बी ए, नंतर या ठिकाणी बी बी ए लिहूया आपण या ठिकाणी, इथे सुद्धा बी लिहूया जेणेकरून तो अक्षर, इथे सुद्धा बी लिहूया, बी बी ए, आणि उरलेला जो एक बी आहे जिथून सुरू झाली असती ती अक्षरमाला, तो एक बी लिहून टाकूया. म्हणजे आपण या मांडणीमध्ये बी बी हे अक्षर लिहिले, नंतर हे ए अक्षर लिहिलं, नंतर बी, नंतर हे बी आणि नंतर बी. म्हणजे आपल्याकडे B B A B B B असं कोणता पर्यायामध्ये लिहिलेलं आहे? B B A B B B. या ठिकाणी पर्यायामध्ये थोडीशी चूक या ठिकाणी झालेली आहे. हा बी एक शिल्लक असायला पाहिजे होता, म्हणजे जेणेकरून आपला पर्याय जो आहे तो पर्याय क्रमांक 4 हे उत्तर त्याचं असणार आहे. मित्रांनो, हा एक वेगळ्या धाटणीचा प्रश्न होता, वेगळ्या पद्धतीचा प्रश्न होता. अशा प्रश्नांचा सराव तुम्ही केला पाहिजे. I think NMMS 2022 ला असा क्वेश्चन विचारला गेला होता की त्यामध्ये काही अक्षर उरत होते. जनरली मुलांचं असं एक लॉजिक असतं की 2चे 8 गट किंवा 4चे 4 गट पडतील का किंवा 8चे 2 गट पडतील का, तसं त्यामध्ये झालेलं नाही, काही अक्षरं उरले. ठीक आहे, वळूया आपण पुढच्या प्रश्नाकडे. प्रश्न 5वा. यामध्ये सुद्धा एक अक्षरांची लयबद्ध मांडणी आपल्याला दिसून येते. अक्षरांची लयबद्ध मांडणी <clears throat> करत असताना आपल्याला बी आणि ए हे दोन अक्षर या ठिकाणी दिसत आहेत. प्रथम आपलं काम काय, तर अक्षरांची संख्या मोजूया. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16. इथे सुद्धा 16 एकूण अक्षर आहेत. परत आपलं तेच काम, 2 2चे 8 गट किंवा 4 4 4चे 4 गट किंवा 8चे 2 गट. आता पहिलं जर आपण विचार केला 2चे 8 गट, तर या ठिकाणी बी आणि डॅश आणि इथं पहिलाच ए यायला लागला, म्हणजे हे तर ठीक नाही जमणार. 4चं जर विचार केला आपण बी डॅश ए बी, इथं पहिलंच अक्षर बी ए येते, म्हणजे हे सुद्धा जमणार नाही. 8चं सुद्धा जमणार नाही. मग परत आपला नियम तो 3 3चे गट आपण या ठिकाणी करून पाहूया. 3 3चे गट करून पाहत असताना आपल्याला या ठिकाणी आपण त्याचे रेषा ओढूयात की जेणेकरून आपल्याला स्पष्ट झालं पाहिजे. अशा तुम्ही पेपरमध्ये, क्वेश्चन पेपरमध्ये रेषा ओढून बघायच्या आहेत. आता या ठिकाणी BBA नावाचा, BAA नावाचा एक ग्रुप आपल्याला फॉर्म झालेला दिसून येतो. तो आपण या ठिकाणी जर का करण्याचा प्रयत्न केला तर इथे BAA होते, इथे सुद्धा BAA होते, इथं बी टाकलं तर हा BAA होते आणि इथं BAA आणि इथं बी, असं जर केलं आपण तर ही एक वेगळ्या पद्धतीची रचना आपल्याला या ठिकाणी मांडलेली दिसून येते. बघूया आपण कोणकोणते अक्षर आपण लिहिले, तर ए लिहिलं, ए लिहिलं, त्यानंतर बी लिहिलं, नंतर ए लिहिलं, परत ए लिहिलं आणि परत बी लिहिलं. म्हणजे ए ए बी ए आणि A B, A A B A आणि ए बी हा पर्याय क्रमांक एकच आहे आणि त्या पर्याय क्रमांकाला, त्या पर्याय क्रमांकाचा जो अनुक्रमांक आहे 1, याचं वर्तुळ आपल्याला उत्तरपत्रिकेमध्ये रंगवायचं आहे. मित्रांनो, खूप छान प्रश्न आहेत. व्हिडिओ या चॅनलवर आणखीन अपलोड होणार आहेत. तुम्ही याच्याशी अपडेट राहा आणि या चॅनलला फॉलो करून येणाऱ्या अपडेटविषयी माहिती मिळवत राहा. आता या ठिकाणी 6वा प्रश्न, या ठिकाणी सुद्धा ए आणि बी हे दोन अक्षर आपल्याला त्यांची सरमिसळ केलेली किंवा त्यांची गुंफण केलेली आपल्याला दिसून येते. बघूया यामध्ये अक्षर किती आहेत, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16. इथे सुद्धा तेच लॉजिक आपलं, 16चे 2चे 8 गट पडतील किंवा 4चे 4 4 गट पडतील किंवा 8चे 2 गट पडतील, किंवा हे सोडून सुद्धा आपल्याला आपण जे मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असं काही होऊ शकतं का इथं, ते आपण बघूया. 2 2चे 8 गट जर पाडायचे म्हटले तर आपण असे पडतील, परंतु या ठिकाणी हा जो ए आलेला आहे इथं बी आहे, म्हणजे 2 2चे 8 गट पडणार नाही. आता 4चे जर आपण गट पाडण्याचा प्रयत्न केला तर 4चे जर का पाडण्याचा प्रयत्न केला तर तिथं सुद्धा आपली काही अडचण झालेली आपल्याला लक्षात येऊन जाते. बघा, dash B dash A, dash B dash A dash B, इथं उकलं, हे इथं ए आलेलं आहे, म्हणजे आपल्याला 4चे सुद्धा गट पाडता येणार नाहीत, हे याच्यावरून क्लिअर झालं. हे अगदी आपल्याला कमी वेळेमध्ये लक्षात आलं पाहिजे मित्रांनो, जेणेकरून आपला प्रश्न सोडवण्यासाठीचा वेळ हा वाचला पाहिजे. आणि 8 8चं या ठिकाणी शक्य नाहीये. मग आपण जाऊया पहिलाच आपला 3 3चे गट करून बघूया. 3 3चे गट जर आपण केले तर काहीतरी आपल्याला मिळेल अशी आशा आहे. बघूया काय होते. तर कुठंतरी आपल्याला ए बी बी नावाचा हा एक गट मिळालेला आहे. आणि आपण जर इथं लिहिलं ए, इथं बी, तर इथं सुद्धा ए बी बी नावाचा गट फॉर्म झाला. इथं ए, इथं बी, इथं सुद्धा ए बी बी नावाचा, या ठिकाणी ए बी, इथं जर बी लिहिला तर इथे सुद्धा ए बी बी नावाचा गट फॉर्म होतो, ए बी बी, आणि इथं शेवटी ए आहेच. बघूया आपण आता कोणकोणते अक्षर आपण या क्रमबद्ध मांडणीमध्ये टाकले. तर हा जो पहिला ए इथं लिहिला, त्यानंतर आपण बी लिहिला, त्यानंतर हा जो आहे ए इथं लिहूया, नंतर बी, नंतर हा या ठिकाणी बी आणि नंतर हा या ठिकाणी ए. हे अशा प्रकारचे अक्षर आपण या ठिकाणी मांडलेले आहेत. A B A B B A, A B A B B A. पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचे उत्तर अचूक येईल. तर अशा प्रश्नांचा सराव आपल्याला या व्हिडिओ लेक्चरच्या सिरीजमधून होणार आहे. बघूया पुढचा प्रश्न, तो सुद्धा ए आणि सी हे दोन अक्षरांची गुंफण करून त्यांची क्रमबद्ध मांडणी करून मांडलेला आपल्याला दिसून येतो. पहिला नियम आपला की अक्षर मोजायचे आहेत 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 आणि 15. आता या ठिकाणी 15 अक्षरांचा गट आहे, म्हणजेच आपल्याला दोन प्रकारच्या मांडणी दिसतील. एक तर 3 3चे 5 गट करतील किंवा 5 5चे 3 गट केलेले आपल्याला दिसून येतील. पहिलं काम आपण असं करूया की 3 3चे गट करून पाहूया. आता 3 3चे गट जर केले तर बघा इथं रफ मध्ये करूया आपण डॅश ए सी. आता या ठिकाणी इथं ए आलेलं नाही, म्हणजे हा 3 3चा गट नाहीच आहे, 3 3चा गट नाही. आता आपण एक काम करूया, 5 5चे 3 गट करून पाहूया. 5 5च्या 3 गटातून आपल्याला काही मिळतं का बघा. या ठिकाणी dash A C dash C dash A A C dash A C A, तर या ठिकाणी सी आलेलं आहे शेवटी आणि या ठिकाणी ए आलेलं आहे शेवटी, म्हणजे 5 5चे 3 गटही आपल्या या ठिकाणी होत नाहीत. इथे सुद्धा कोणती तरी ट्रिक त्यांनी या ठिकाणी वापरलेली आहे जेणेकरून मुलांना फसवता येईल किंवा मुलांना गोंधळ निर्माण होईल. मग आपणही काय करायचं, आपल्या दुसऱ्या लॉनं जायचं, दुसऱ्या नियमानं जायचं. दुसरा नियम काय म्हणतो, तर दुसरा नियम आपला असा म्हणतो की आपण 2 2चे गट करून बघूया. 2 2चे गट जर आपण केले तर आपल्याला अशा प्रकारची रचना दिसून येईल. इथं तुम्हाला एक अक्षरगट मिळून गेला CA, तोच या ठिकाणी रिपीट झालेला आहे CA, म्हणजे एक्झॅक्टली हा CA असू शकतो. आणि आपण जर अशी रचना केली तर इथं सुद्धा तुम्हाला CA CA आणि इथं सुद्धा नुसता C, एकटा C लिहायचा आहे कारण तिथं ती खंडित झालेली आहे. मग आता कोणकोणते अक्षर आपण लिहिले तर इथं लिहिलं C, इथं A, या ठिकाणी C, नंतर या ठिकाणी C, C आणि C, म्हणजे CA C C C C, चार वेळा C. चार वेळा C आपल्याला कुठे दिसते तर पर्याय क्रमांक 3 हेच या प्रश्नाचं उत्तर होईल. मित्रांनो, अतिशय सोपे हे प्रश्न असतात, फक्त तुम्हाला पहिल्यांदा फिरवलं जातं की अक्षरांची संख्या वेगळ्या ह्याच्यात दिली जाते. तुम्ही 3 3चे 5 5चे गट करून पाहता आणि मग तुम्ही त्या ठिकाणी थांबून किंवा तो प्रश्न सोडून पुढे जाता, परंतु तो सोडून द्यायचा नाही, तर सोडवायचा आहे. आणि अशाच प्रकारे आपल्याला या चॅनलवर NMMS Wala या चॅनलवर विविध व्हिडिओ आणि मॅट पेपरच्या संदर्भात इतरही काही प्रश्न अपलोड होणार आहेत. तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि घरी सुद्धा हा व्हिडिओ पॉज करून हे गणित सोडवण्याचे किंवा हे उदाहरणं सोडवण्याची प्रॅक्टिस करा. धन्यवाद, भेटत राहू. चला बाय.